गावरान चिकन म्हटलं की सुगंध एक, रंग एक आणि चव तर अफलातून. कांद्याचा तो तांबूस काळासर रंग, मसाल्यांचा धुरकट वास आणि झणझणीतपणाचा असा तडका की पहिला घास घेताच मस्त असं वाटतं. पण तोंडातून निघणारा एकच शब्द, वाह! हा काळा मसाला म्हणजे फक्त रंग नाही, तर त्या प्रत्येक भाजलेल्या मसाल्यांचा अनुभव आहे, जो चिकनला देतो एक वेगळी गावरान ओळख. ना जास्त सजावट, ना क्लिष्ट पद्धत, फक्त कांदा, मसाले आणि थोडं प्रेम. तर आज आपण बनवणार आहोत शहरातल्या गॅसवर पण चवीला अगदी गावाकडचं काळ्या मसाल्यातलं अस्सल गावरान चिकन.
नमस्कार मंडळी, मी संगीता, Swad with Sangiमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे गावरान चिकन. चिकनचे भरपूर सारे आपण प्रकार बघितले, ढाबा स्टाईल, हॉटेल स्टाईल, झणझणीत, पण आज आपण हे चिकन बनवणार आहोत काळ्या मसाल्यात. त्यामुळे अतिशय चविष्ट असं हे चिकन होतं. एकदा बनवाल ना तर परत परत असंच चिकन तुम्ही बनवाल ही गॅरंटी देऊन सांगते. त्यामुळे जास्त वेळ न घालवता रेसिपीला आपण शून्य मिनिटात सुरुवात करूया. तर गावरान चिकन बनवण्यासाठी मी इथं एक किलो गावठी चिकन घेतलेलं आहे. असे मोठे मोठे पीस करून घेतले, म्हणजे लेग पीस ठेवले आणि ह्या साईजचे असे पीस करून घेतलेले आहेत. हे सगळं एक किलो घेतलेलं आहे. त्याचं प्रमाण तुम्हाला मी सांगते. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे इथे एक लिंबू, दोन कांदे मीडियम आकाराचे आणि एक वाटी खोबऱ्याची. त्याचप्रमाणे इथे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, डाळ्या घेतलेल्या आहेत म्हणजे जो रस्सा करू तो घट्ट बनण्यासाठी. त्याचप्रमाणे काही खडे मसाले घेतले, तर खडे मसाल्यांमध्ये घेतलेला आहे एक तेजपत्ता, त्याचबरोबर दहा ते बारा काळी मिरी, चार लवंग, एक स्टार फूल, दोन हिरवी इलायची, थोडीशी जावित्री आणि एक दालचिनीचा तुकडा. त्याचप्रमाणे आपण हिरवं वाटण्यासाठी घेतलेला आहे कोथिंबीर आणि इथं आपण घेतलेले चार मिरच्या हिरव्या, एक तुकडा आल्याचा आणि दहा ते बारा आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे इथं काही पावडर मसाले तुम्हाला दाखवून देते. तर अर्थातच आपण घेतोय इथं काळं चिकन बनवणार आहे, त्यामुळे काळा मसाला, चिकन मसाला, त्याचप्रमाणे गावठी आपलं मीठ आणि हे लाल तिखट, धनेजिरे पावडर आणि त्याचप्रमाणे इथं एक गरम मसाला आणि हळद. एवढंच आपण साहित्यात आपण बनवणार आहोत आणि गरजेपुरतं तेल. चला तर मग आपण सुरू करूया परफेक्ट आपल्या रेसिपीला. तर सर्वप्रथम आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी हे दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेत. ह्याला चांगले असं कापून घेऊ, म्हणजे एका कांद्याचे चार भाग करून असे कापून घ्यायचे, म्हणजे ते चांगले भाजले जातात. तर अशा प्रकारे हे वरचं साल जे टरफल आहे तेवढं काढून घ्यायचं, बाकीचं तसंच ठेवायचं. तर अशा प्रकारे कट करून घ्यायचं त्याला, एक आडवा कट आणि एक उभा कट एवढाच देऊन घ्यायचा आहे. आणि सरळ आपण गॅस चालू करून घेऊया. गॅसवर ठेवायची आहे ही आपली जाळी आणि त्यावर हे कांदे भाजायला ठेवायचे आहे.
तर दोन्ही कांदे आपण एका साईडला भाजायला ठेवायचं आहे आणि ही अख्खीची अख्खी खोबऱ्याची वाटीच घ्यायची आणि हे याच्यावर ठेवून चांगला ह्याचा धुराळाच काढायचा आहे आपल्याला. तर अशा प्रकारे हे भाजतंय तोपर्यंत आपण इकडं चिकन मॅरिनेट करायला ठेवायचं आहे.
त्याच्यासाठी मी एक असा लिंबू घेतला, तो थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये फिरवून घ्यायचा आहे, एक आडवा कट मारायचा आहे त्याला आणि त्यामधले ज्या बिया असतात ना त्या सर्वप्रथम आपण काढून घ्यायच्या ह्या पद्धतीने. म्हणजे जेव्हा आपण त्याचा रस पिळू ना तेव्हा त्या बिया ह्याच्यामध्ये पडणार नाही. तर अशा प्रकारे आपण पूर्ण अर्धा लिंबू ह्या चिकनमध्ये पिळून घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे इथं गरजेपुरतं मीठ साधारणतः एक चमचभर आणि त्याचप्रमाणे अर्धा चमच हळद, एवढंच घालून चांगलं असं हाताने ह्याला सगळीकडे हे मीठ आणि हळद लावून घ्यायचं आहे पूर्ण चिकनला आणि झाकण ठेवून असंच त्याला मॅरिनेट करायला साधारणतः अर्धा तास ठेवायचा आहे. तोपर्यंत आपले मसाले पण इकडे बनवून होतील.
तर मंडळी, आजच्या रेसिपीचा सगळ्यात खास भाग म्हणजेच काळा मसाला. हा मसाला म्हणजेच गावरान चिकनचा एक युनिक टेस्ट. त्यातला प्रत्येक मसाला वेगळा स्वाद, सुगंध आणि गडद रंग घेऊन येतो. तर बघा, अशा पद्धतीने एका साईडला आपले कांदे भाजून झालेत. आता ह्याला टर्न करून घेऊया दुसऱ्या साईडने. तर कांदे असेच आपले भाजतायत तोपर्यंत आपण इथं हिरवी चटणी करून घेणार आहोत. तर हिरवी चटणीसाठी मी घेतले अर्धा चमच जिरं, चार हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि दहा ते बारा लसूण आणि एक इंच आल्याचा तुकडा. हे आपण एक ते दोन वेळा असं मिक्सरला फिरवून घेऊ. हवं असल्यास ठेचून घेतलं खलबत्त्यात तरी पण चालेल, पण अशाच पद्धतीने थोडंसं जाडसर अशी आपल्याला ही हिरवी चटणी तयार करून घ्यायची. तर बघू शकता इकडं आपले मस्त असा धुरकट काळसर तांबूस रंगाचा कांदा आपला भाजून झालेला आहे. खोबरं पण आपलं भाजून झालेलं आहे. आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आणि इकडं आपले काही खडे मसाले आहेत ना, ते मंद आचेवर असं गरम होईपर्यंत त्यामधला हलकासा सुगंध सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचंय. तर हे खडे मसाल्यांपैकीच मी तुम्हाला पहिले सांगितलं नव्हतं, ह्याच्यामध्ये मी दोन दीड चम्मच कलोंची घालणार आहे, म्हणजेच काळे तीळ घालणार आहे. ह्याच्याने अजूनच मस्त असा गडद काळसर रंग आपल्या गावरान चिकनच्या रसायला येतो. त्याचप्रमाणे इथं मी चिमूटभर साधारणतः म्हणजे वीस ते पंचवीस असे मेथीचे दाणे आहेत ते पण ह्यामध्ये घालते. हलकेसे गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर ह्यामध्ये घालायची आपण पाऊण वाटी जी डाळ्या घेतलेल्या आहेत ना, रोस्टेड चणा डाळ, ती घालायची. ही फक्त गरम करून घ्यायची, कारण ती पहिलेच ऑलरेडी भाजलेली असते, त्यामुळे हलकीशी फक्त गरम करून घ्यायची. हे सगळे मसाले एकदम मस्त असे भाजले गेलेत. आता ह्याला काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. आता इकडे आपले मसाले पण पूर्णपणे थंड झालेले आहेत. आपण ज्या मिक्सरमध्ये हिरवी चटणी वाटून घेतलेली होती ना, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे भाजून घेतलेले कांदे थोडंसं वरचं कवर काढून घ्यायचं आहे. खूपच जळाले असेल तो कवर काढून घ्यायचा आहे आणि अशा मोठ्या मोठ्या फोडी करून ह्यामध्ये सगळे कांदे म्हणजे दोन्हीचे दोन्ही कांदे असे थोडेसे सेपरेट करून टाकायचे. त्याचप्रमाणे जो आपण खोबरा भाजून घेतलेला होता चांगला त्याचा धुराळाच काढलेला, म्हणजेच धुरकट असा एकदम फ्लेवर येतो त्या रस्स्यामध्ये. तर अशा प्रकारे त्याचं वरचं थोडंसं टरफल काढून घ्यायचंय आणि ह्या प्रकारे बारीक बारीक असं खोबऱ्याचे तुकडे करून ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. तर भाजलेले कांदे आणि भाजलेली खोबऱ्याची वाटी हेच काळ्या मसाल्याचे गुपित आहे. आणि आता ह्यामध्ये घालायचंय आपण जे खरपूस असं भाजून घेतलेलं सगळे आपले मसाले पाणी न घालता ह्याला वाटून घ्यायचंय. एकदम बारीक अशी ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची, पण पाण्याचा थेंबही घालायचा नाही. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपला काळा मसाला इथं परफेक्ट तयार आहे. त्याचा सुगंध बघूनच असं वाटतं की आपलं चिकन किती भन्नाट चवीला बनणार आहे. तर बघा आता आपण खऱ्या अर्थाने आपलं गावरान काळ्या मसाल्यातलं चिकन बनवायला सुरुवात करूया. गॅस चालू करून घेते. त्यावर एक हंडी ठेवायची पितळाची अशी. हंडी चांगली गरम झाली तर त्यामध्ये पाच ते सहा मोठे चमच तेल घालून घेऊया. तेल चांगलं कडकडीत तापलं की त्यानंतर त्यामध्ये सोडायचा आहे एक तेजपत्ता. तेजपत्त्याचा चांगला असा फ्लेवर उतरला ह्या तेलांमध्ये की आपण लगेचच घालणार आहे हे काळा मसाला. काळा मसाला घालून एक ते दोन मिनिटं असं परतवून घेऊया. बघा काय मॅजिक होते. तर ह्या काळ्या मसाल्यानी सगळं तेल शोषून घेतलेलं आहे, पूर्णचे पूर्ण तेल शोषून घेतलेलं आहे. असं वाटतंय का ह्या मसाल्यांमध्ये आपण तेलच घातलं नाही. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण मसाला कोरडा झालाय. पण तुम्हाला वाटेल की तेल कमी पडलंय, अजिबातच नाही. तेलाचं प्रमाण परफेक्ट आहे. हे जेव्हा आपण रस्सा उकळवू ना तेव्हा बरोबरच वरती तरी आलेली तुम्हाला दिसेल. तर अशाच पद्धतीने पाच ते सहा मिनिटभर मध्यम आचेवर हा मसाला भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर घालायची ही हिरवी चटणी. हिरवी चटणी पण दोन ते तीन मिनिटभर आपल्याला भाजायची. अगदी त्यामधून लसणाचा, आल्याचा आणि हिरवी मिरचीचा सुगंध सुटेपर्यंत हिला चांगलं असं परतवून परतवून भाजून घ्यायचंय. दोन्ही पण एकदम मीडियम आचेवर भाजून घ्यायचंय आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत काही पावडर मसाले. तर पावडर मसाल्यांमध्ये आपण घालूया. सगळ्यात अगोदर घेते इथं घरगुती मिरची पावडर. तुमच्याकडे नसेल तर इथं लाल तिखट वापरलं तरी पण चालेल. तर घरगुती मिरची पावडर दोन चमच घेतले, एक चमच लाल तिखट घेतलेला आहे आणि एक चमच धने जिरे पावडर घेतलेला आहे, एक चमच गरम मसाला, एक चमच अर्थातच आपण काळं चिकन बनवतोय तर काळा मसाला घेतलाय, त्याचप्रमाणे एक चमच चिकन मसाला घेतलाय आणि एक चमच हळद. एवढेच मसाले घालून आपण हे काळं चिकन तयार करणार आहोत. सर्वप्रथम आपण मस्त मसाले एकजीव करून घेऊया ह्या आपल्या काळ्या वाटणामध्ये. तर बघा एकदम सुक्क सुक्क असं कोरडं कोरडं आपला मसाला तयार झालाय. आता काय करायचंय तर एका किटलीमध्ये, पितळाच्या किटलीमध्ये आपण पाणी घेऊया, थोडं थोडंसं पाणी घालूया आणि मस्त असे हे पावडर मसाले आणि काळा मसाला आपण शिजवून घेऊया. इतपत शिजवायचा आहे की साईडनी कडेकडेनी चांगलं असं तेल सुटायलाच पाहिजे. तर बघा सर्वप्रथम मी थोडंसं पाणी घातलंय, त्यानंतर परत मी थोडंसं पाणी घालते आणि बघूया. बघा तर असा एकदम असा थोडासा पातळ पातळ असा आपला मसाला तयार झालाय. त्याला चांगली अशी बाइंडिंग आली आणि बघू शकता तुम्ही कडेनी मस्त तेल सुटले आणि आहा घमघमाट सुटलाय तो तर वेगळाच. बघा अशा प्रकारे आपला मसाला परफेक्ट असा भाजून तयार झालाय.
ह्या स्टेपला आपण काय करायचंय, जे मॅरिनेट करून ठेवलेलं गावरान चिकन होतं ना ते ह्यामध्ये घालायचंय आणि थोडीशी गॅसची फ्लेम इथं वाढवायची आहे आणि थोड्या मोठ्याच गॅसवर हे चिकन
ह्या मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. इतपत मिक्स करायचं आहे का चिकन आणि मसाल्यांना चांगलं तेल सुटायला पाहिजे. म्हणजेच असे जे आपण चिकनचे पीस आहेत ना ते एकदम हरवट होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे असंच. तर साधारणतः दोन ते तीन मिनिटं भर एकदम चांगलं मिक्स करून झालं
की त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करूया आणि ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचंय. तर हे चिकन आपण रस्स्यासाठी बनवतोय म्हणून मिठाचं प्रमाण थोडंसं अधिक लागेल. तर इथे मी साधारणतः दोन चम्मचभर मीठ घालते, एकदा चांगलं परतवून घेते आणि मग झाकण ठेवून मंद आचेवर ह्याला दोन ते तीन मिनिटांसाठी पाणी न घालता असंच आपण वाफाळून घ्यायचं आहे. तर इकडं आपलं चिकन वाफाळतंय तोपर्यंत आपण एका हंडीमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. गरम पाणीच ह्यामध्ये घालायचं, त्यामुळे काय होतंय का रस्सा जो असतो ना त्याला चांगली अशी तरी बस, म्हणून ह्या चिकन मध्ये गरम पाणीच घालायचंय. तर इकडे दोन मिनिटं झालेली, आहा सुगंध एकदम अफलातून जबरदस्त. तर बघा दोन ते तीन मिनिटांनंतर मी झाकण उघडून घेतलंय. परत एकदा चांगलं ह्याला मिक्स करून घेते. एकदा चांगलं मिक्स करून झालं म्हणजे मसाले वगैरे असतात ना ते थोडेसे खाली बसण्याची शक्यता असते, म्हणून आपण त्याला एकदा चांगलं असं ढवळून घेऊया आणि हे गरम झालेलं पाणी ह्यामध्ये आपण घालायचं आहे. तर पाणी घातल्यावर हळूहळू याला अशी उकळ फुटेल तेव्हाच आपल्याला तरी आलेली समजेल. बघा आता तर आपल्याला थोडं पण वाटत नाही, असं वाटतंय की ह्यामध्ये तेलच आपण घातलेलं नाही, पूर्ण काळा फक्त मसाला दिसतो, तरी अजिबातच दिसत नाही. पण हळूहळू बघाच तुम्ही ह्या चिकननी पूर्णपणे असा काळा मसाला आणि वरून मस्त अशी काळसर अशी तरी आलेली तुम्हाला दिसेल. तर असेच एकदा मिक्स करून घ्यायचंय आणि एकदा झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं भर हे चिकन असं शिजवायचंय. तर पाच ते सहा मिनिटं भर हे चिकन झाकण ठेवून शिजवायचंय. त्यानंतर एकदा परत झाकण उघडून घ्यायचं आहे आणि बघायचं आपण चेक करून का आपण आपलं चिकन कितपत शिजलं म्हणून. तर एकदा चेक केल्याने समजतंय आपल्याला चिकनचा अंदाज येतो का अजून ह्याला कितीपर्यंत शिजवायचंय. तर मी एकदा एक पीस घेऊन बघते आणि चेक करते. तर मला वाटतंय की साधारणतः हे फिफ्टी पर्सेंट आपलं चिकन शिजलेलं आहे. ह्याला अजून आपण दहा मिनिटं असंच झाकण ठेवून शिजवायचंय. दहा मिनिटं भर झाकण ठेवून शिजवायचंय आणि त्यानंतर पूर्णपणे झाकण उघडून घ्यायचंय आणि हा रस्सा असाच उकळवायचा आहे. चिकन जेव्हा हळूवार स्वतःच्या रस्स्यात शिजतं ना तेव्हाच तयार होतं खरं गावरान स्वादाचं रहस्य. रंग, तेल आणि वास सगळं एकदम अफलातून. आणि शेवटी थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची, बस तयार झालं आपलं काळा मसाल्यातलं झणझणीत गावरान चिकन. चव, रंग आणि सुगंध सगळं एकत्र मिळून आलं. असं गावरान चिकन एकदा खाल ना की शहरातल्या गॅसवर बनवलं हे कोणीच ओळखणार नाही, ही गॅरंटी देऊन तुम्हाला सांगते. तर मंडळी आपलं काळ्या मसाल्यातलं गावरान चिकन अगदी झणझणीत तयार आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलंय ना. मग चला पटकन असं टेम्पटिंग सर्विंग करूया.
हा गरमागरम चिकन मी काढते एका सुंदर सर्विंग बाउलमध्ये. बघा ना, हा काळसर मसाला, चिकनवरचं तेल चमकतंय ना, वास तर असा की थांबवताही येत नाही. आणि ह्याच्या जोडीला आपण घेतोय छान असा कांदा आणि लिंबाची फोड. त्याच्यासोबतच घेतोय आपण वाळकाच्या तिखट पुऱ्या म्हणजेच वाळकाचे घारगे. ज्याप्रमाणे आपण भोपळ्याचे घारगे करतो ना, त्याचप्रमाणे हे वाळकाचे घारगे आहेत. ह्याची रेसिपी मी तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवणार आहे, तर नक्कीच बघायला विसरू नका. त्याच्यासोबतच घेतोय वाफाळलेला भात. आहा, काय सांगू मंडळी, ह्याची चव एकदा घेतली ना की एकदम गावाकडच्या जेवणाचं फील देतोय बरं का. चिकनच्या प्रत्येक घासात काळ्या मसाल्याने भरलेला आणि त्या घारग्यासोबत घेतला ना की एकदम जबरदस्त. एकदा तरी असं करून बघा आणि सांगा गावरान चिकन शहरातल्या गॅसवरही किती अफलातून बनतंय.
तर काय मंडळी, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलंय ना? तर अपेक्षा करते आवडलं असेल असं हे आपलं गावरान काळ्या मसाल्यातलं चिकन. जर गावाकडे जाऊन खाण्याची संधी भेटली नाही तर आपल्या शहरामध्येच बनवा ह्या पद्धतीने आपलं गावरान चिकन. एकदम गावची टेस्ट तुम्हाला नक्की येईल ही गॅरंटी देऊन सांगते. आणि हो, जर ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत नमस्कार.